नमस्कार, Gauraais food recipe आपले खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय पारंपरिक खान्देशी पद्धतीचे अतिशय चविष्ट झणझणीत असे डूबुक वड्याची भाजीची रेसिपी. घरात कुठलीही भाजी नसेल तर झटपटीत ही डूबुक वड्याची भाजी बनवता येते. खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे. डूबुक वडे टेस्टी होण्यासाठी एक पद्धत वापरली आहे, तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर डूबुक वड्यांसाठी लागणारं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा कांदा तव्यात भाजायला घेतला आहे आणि त्यावर तेल घातलं आहे. छान आपल्याला असा कांदा भाजून घ्यायचा आहे. डूबुक वड्याची भाजी आपल्याला काळ्या मसाल्यात करायची आहे, त्यामुळे आपल्याला कांदा छान असा काळपट रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. आणि काळपट रंगापर्यंत भाजला ना आपण तर डुबुक वड्यांच्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे कांदा छान असा काळपट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा भाजताना गॅसची फ्लेम फास्ट ठेवा, त्यामुळे कांदा हा पटकन भाजला जाईल आणि काळपटही लवकर होईल. आणि सतत फिरवत राहू नका, 2-2 मिनटानंतर आपल्याला ते परतायचं आहे, त्यामुळे कांदा आपला छान असा भाजला जातो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता कांदा भाजला गेला आहे छान असा, तो मी साईडला काढला आहे. त्यासाठी आता आपण घेतले लसूण आणि आलं. आलं 1 इंचाचं घेतलं आहे आणि 8 ते 10 आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि त्यात आपण कोथिंबीर घेतली आहे. ह्याच्यात मी खोबऱ्याचा वापर करणार नाही आहे. आणि आता ह्याच्यात आपल्याला हा गरम मसाल्याची पावडर घेतली आहे, ही 1.5 चमचा मी गरम मसाल्याची पावडर घातली आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला धन्याची पावडर घालायची आहे, ती मी 2 चमचा धन्याची पावडर घालते. हे जे मी मसाल्याचे प्रमाण घेतलेत हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त. तर हे तुम्ही बघू शकता, मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ह्याच्यात पाण्याचा वापर अगदी कमी होतो, कारण की आपण खोबरं वापरलेलं नाही, त्यामुळे पाणी खूप कमी वापरलं जातं. आता आपण वड्याची तयारी करतो आहे, तर त्यासाठी मी 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर रश्यामध्ये जास्त डूबुक वडे हवे असतील तर तुम्ही आणखीन जास्त घेऊ शकता. आता मी हे 4 चमचे घेतले. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं आहे तर ते आपण ह्याच्यात घालायचं आहे, कारण की ह्याच्यामुळे जी डुबुक वड्यांना छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आपण ते वाटण त्याच्यात घातलेलं आहे. त्यावर आपण घातलं आहे हळद आणि आपल्याला घालायचं आहे मीठ चवीप्रमाणे. तर हे सगळं घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याच्या छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्या पिठात आपण वाटण घातल्यामुळे रश्श्याची आणि ह्या डुबुक वड्यांची टेस्ट एकसारखी लागते, अगदी पीठ वगैरे असं लागत नाही, त्यामुळे आपण ह्याच्यात हे वाटण घातलं आहे. तर छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे, अगदी घट्टही नाही अगदी पातळही नाही, अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. भज्यांसाठी आपण जे पीठ तयार करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे पीठ आपण तयार करून घेतलं आहे. गॅसवर मी पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यात आपण तेल घालून घेतलं आहे छान आणि तेल गरम झालं आहे त्याच्यात आपण जे वाटण तयार केलं आहे ते घालायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवा. त्यावर आपल्याला हे जे वाटण पूर्ण जे आहे घातलेलं आहे ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेलही छान असं त्याला सुटलेलं आहे. अशा प्रकारे आपण परतून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता लाल मिरची पावडर घालूया 1 चमचा. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेतली आहे. आता हेही छान आपल्याला तेलावर मस्त असं खमंग असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी फास्टच ठेवली आहे. फास्ट फ्लेमवरच आपण हे वाटण परततो आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा मी मीठ घातलं आहे आणि हेही आपल्याला छान असं आता परतून घ्यायचं आहे. हे वाटण जेवढं तुम्ही छान असं तेलात परतून घ्याल तेवढं ह्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही बघू शकता ह्याला तेल सुटलेलं आहे वाटणाला आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी ते फिरवून घेतलं होतं आणि आता ते मी पाणी ह्याच्यात घातलं आहे. अगदी थोडंच पाणी होतं, ते पाणी घालून आता 2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं शिजलं आहे. आता ह्याच्यात आता मी गरम पाणी घालते. आधी मी थोडंच पाणी घालते आणि हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला एक डूबुक वडे सोडायचे आहेत. पाण्याला छान अशी खळखळून उकळी यायला हवी, त्यानंतरच आपल्याला डूबुक वडे सोडायचे त्याच्यात. तर तुम्ही बघू शकता पाणी छान असं उकळलं आहे मसाल्यासहित. आता याच्यात आपल्याला हे एक एक डूबुक वडे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मी फास्टच ठेवली आहे, फास्ट फ्लेमवरच आपण करतो आहे आणि एकावर एक असं घालायचं नाही आहे. आधी जिथे जिथे जागा मोकळी असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला घालायचं आहे आणि नंतर आपण वरती घातलं तरी चालेल, पण आधी सुरुवातीला आपल्याला मोकळ्या जागेतच सगळं घालायचे आहे. आणि अशा प्रकारे मी सगळं घालून घेतलेत. आणि ज्या वाटीत आपण डुबुक वड्यांसाठी जे पीठ तयार केलं त्याच वाटीत थोडंसं पाणी घालून ते स्वच्छ करून ते पाणीसुद्धा मी ह्याच्यात घातलेलं आहे. आणि डूबुक वडे बघा तुम्ही बघू शकता हे जसजसे शिजतात तसं हे वर यायला लागतात. आणि आपण आधी जेव्हा एक लेअर घातली खाली त्याच्यावर तुम्ही दुसरे घातले तरी चालतील, कारण की नंतर ते शिजल्यावर ते वेगवेगळे होतातच. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे डूबुक वडे तयार झालेत. 5 ते 7 मिनटं मी झाकण ठेवूनही शिजवलेत. तर तुम्ही बघू शकता आपली डुबुक वड्याची भाजी किती टेस्टी तयार झाली आहे. ही डुबुक वड्याची भाजी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरीबरोबर मस्त लागतेच, पण चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तर अप्रतिम लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुम्ही ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असतील, सजेशन्स असतील, प्रतिक्रिया असतील तर तुम्ही खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नोंदवू शकता. त्याचबरोबर हे यूट्यूबवरचे Gauraais food recipe हे चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला जर ही माझी डुबुक वड्याची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.